नमस्कार, भूत पिशाचांच्या दुनियामध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. भूत, प्रेत, आत्मे हे कुणाचेही सक्के नसतात. त्यांच्यासमोर कोणीही माणूस असू द्या, त्यांच्या विळख्यात सापडला ना तर ते त्याला नक्की छळणार. कसलाही मोठा माणूस असू द्या, फिल्म स्टार असू द्या, वकील असू द्या, जज असू द्या वा पोलीस असू द्या, ते कुणालाही घाबरत नाही. भूतप्रेत आत्मे कुठल्याही मनुष्याला त्रास देऊ शकतात. जर काळ, वेळ, योग त्यांच्यासारखा जुळून आला तर ते कुणालाही कधीही त्रास देऊ शकतात. आणि जर ठिकाण kasara ghat असेल तर फार भयानक गोष्टी घडणार. आजची जी घटना आहे ना, ही घटना घडली आहे एका पोलीस ऑफिसरसोबत कसारा घाटामध्ये. आपल्या सर्वांना माहिती आहे, kasara ghat हे हॉन्टेड प्लेस म्हणून सर्वत्र प्रसिद्ध आहेत. आणि लोक बोलतात की त्या कसारा घाटामधनं रोजची जितकी लोक प्रवास करतात ना, त्यापेक्षा जास्त तिथं भूत प्रेत आत्मे आहेत. आणि त्या घाटामधून रात्रीचा जो व्यक्ती प्रवास करतो त्यांना बरेचदा त्या गोष्टींचा अनुभव आलेला आहे. तुम्ही जर ग्रुपमध्ये असाल, तुमच्यासोबत बरीच लोकं असेल, तर त्यावेळेस तुम्हाला कदाचित त्या गोष्टी दिसणार नाही किंवा भासणार नाही. पण जर तुम्ही 1, 2, 3, 4 लोकं रात्रीचा प्रवास त्या घाटातनं करत असाल ना, तर कदाचित तुमच्यासोबत काही भूताटकीचे खेळ होऊ शकतात. आणि बऱ्याचशा लोकांनी तिथं एक बाई पांढऱ्या साडीवरती फिरताना पाहिलीत असं बोललं जातं. आज जी घटना मी तुम्हाला सांगणार आहे ना, ही 100% तुम्हाला आवडणार, कारण इतकी भयानक घटना कसारा घाटामध्ये. संपूर्ण स्टोरी आपण ऐकूया, पण त्या अगोदर जर तुम्ही आत्तापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपल्या चॅनलवरती हॉन्टेड, हॉरर, मिस्टेरियस, सस्पेन्स असणाऱ्या ज्या रिअल एक्सपिरियन्स घटना आहेत त्या घटना तुम्हाला ऐकायला मिळतील. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला आपण आपल्या घटनेकडे वळूया. आनंद साहेब त्यावेळेस ठाणे शहरातल्या एका पोलीस स्टेशनमध्ये पोलीस हवालदार म्हणून कार्यरत होते. एक दिवस त्यांच्या वरिष्ठांचा त्यांना फोन येतो आणि वरिष्ठ त्यांना बोलतात की तुम्हाला नाशिकला जावं लागणार आहे, कारण एक केसचा उलगडा करायचा आहे, त्याचं काही इन्व्हेस्टिगेशन तिथं जाऊन आपल्याला पूर्ण करायचं आहे, तुम्हाला जावं लागेल. ते बोलतात ठीक आहे, कधी जायचं मला सांगा. तर त्यांचे जे वरिष्ठ होते ते त्यांना सांगतात तुम्ही उद्या नाशिकला गेले तरी चालेल.
ठाण्यापासनं नाशिक साधारण मला वाटते 150 किलोमीटर अंतर आहे. म्हणजे जर आपल्याला ठाण्याकडनं नाशिकला जायचं म्हटलं तर कसारा घाटामार्गे जावं लागतं. 150 किलोमीटर म्हटल्यावर ते एक साधारण 4-4.5 तास आपल्याला लागू शकतात ट्रॅफिकनुसार. तर ते त्या दिवशी रात्री घरी जातात आणि घरी थोडीशी चर्चा करतात की उद्या मी नाशिकला जाणार आहे. त्यांचे वडील पण असतात, एकत्र सोबत जेवण करत होते. तर वडील बोलतात कधी उद्या जाणार आहे का, किती वाजता जाणार आहे, म्हणजे अशा काही गोष्टी त्यांच्या वडिलांसोबत होतात. तर वडील बोलतात अरे मग तू नाशिकला चाललाय, तुझ्यासोबत कोण आहे का? तर ते बोलतात कोणी नाही आहे, मी जाणार आहे. आनंद साहेबांचे वडील त्यांना बोलतात की तू उद्या एकटा जाणार असेल तर मग मला घेऊन चल, बरेच दिवस झालं तुझ्या आत्याला पण भेटलो नाही. कारण आनंद साहेबाची जी आत्या होती ही नाशिकमध्येच होती. त्याच्यामुळे त्याचे वडील आनंद साहेबांना बोलले की एक काम कर, मला पण सोबत घेऊन चल, बरेच दिवस झालं भेटलो नाही तुझ्या आत्याला. तर बोलतो ठीक आहे, मला एकट्याला जायचं तर तुम्ही सोबत चला. तर दुसऱ्या दिवशी ते काय करतात, आनंद साहेबाचे वडील आणि ते दोघे जण त्यांच्या गाडीने नाशिककडे, म्हणजे ते केस असते त्या केसचं काहीतरी इन्व्हेस्टिगेशन करायचं असतं, काही खुलासे करायचं असतं, त्यासाठी त्यांना तिकडे जावं लागणार होतं. तर दुसऱ्या दिवशी आहेत ना त्यांचे वडील आणि ते सकाळचे नाशिककडे रवाना होतात, kasara घाटामार्गे जातात. आता kasara ghat हे साधारण मला वाटतं 8 किलोमीटरचा घाट आहे. दिवसा जर आपण त्याचं वर्णन करायचं म्हटलं तर अगदी सुंदर, आजूबाजूला पूर्ण जंगल, झाडी, दर्या, म्हणजे एकदम सुंदर देखणं रूप त्याला दिवसाचं असतं. पण तोच रात्रीचा हॉन्टेड म्हणून प्रसिद्ध झाला आहे, कारण तिथं अशा काही भूताटकीच्या, प्रेतात्म्यांच्या अशा घटना सर्रास होतात आणि बऱ्याचशा लोकांना ते अनुभवसुद्धा येतात. तर त्या दिवशी आहे ना ते बापलेक दोघेही चालले होते. काही वेळाने kasara ghat येतो, तर त्यावेळेस त्याचे वडील म्हणतात की अरे ह्या घाटामध्ये लोक असे बोलतात की भूत प्रेत आत्मा ह्या अशा हाडळी चटकिनी रात्रीच्या बऱ्याचशा लोकांना दिसतात. तर ते त्यांच्याकडे हसतो, अहो मी पोलीस आहे, मला तरी नका सांगू तुम्ही. म्हणजे या बापलेकांच्या गमती जमतीचा विषय त्यांचा चालला होता. तर 4-4.5 तास त्यांना लागणार होते. तर ते काही वेळाने नाशिकमध्ये पोहोचतात. तिथं गेल्यावरती त्यांच्या वडिलांना त्यांच्या आत्याच्या तिथं ड्रॉप करतात आणि तिथं त्यांची आत्या आनंद साहेबांना बोलते की बाहेर कुठं जेवण करू नको, उशीर जरी झाला तरी घरी जेवायला ये, तुझ्यासाठी मी तुझं आवडतीचं जेवण करून ठेवते. म्हणजे आता ते बरेच दिवसातनं त्यांच्या आत्यांना पण भेटलेले आणि वडिलांची बहीण, त्याच्यामुळे थोडा त्याच्यावरती जीव जास्तच होता, कारण लहान होता त्यावेळेस त्यांनी त्यांना खेळवलेलं होतं. तर तिथनं ते काय करतात, त्यांच्या वडिलांना सोडतात आणि जे त्यांचं काम होतं, ज्या केसचं इन्व्हेस्टिगेशन त्यांना करायचं होतं त्या कामासाठी ते निघून जातात. मग त्यांना ज्या त्या केसच्या विषयी जी माहिती जमा करायची होती, जे इन्व्हेस्टिगेशन त्यांना करायचं होतं ते दिवसभर त्यांचं चालू होतं. आणि संध्याकाळी मग ते काय करतात, त्यांचं जी बाकीची कामं होती ती उरकून ते पुन्हा त्यांच्या आत्याच्या तिथे येतात. तिथं गेल्यावरती आत्याने मस्त त्यांच्या आवडीचं जेवण केलं होतं, स्वयंपाक केला होता. तिथे गेल्यावर हे सगळे एकत्र बसून जेवण करतात. आता सकाळी ज्यावेळेस त्यांच्या वडिलांना सोडलं होतं त्यावेळेस त्यांच्यासोबत बोलायला त्यांना वेळ नव्हता, त्यामुळे थोडा वेळ ते एकमेकांसोबत गप्पा मारत बसले होते. तर त्यावेळेस ते आत्या त्याला बोलते की ऐक आनंद, आता जाऊ नको, कारण तुला घरी पोचस्तोपर्यंत फार उशीर होईल आणि आता फार अंधारपर झाला आहे, 8, 8:30, 9 वाजत आलेत. तो बोलतो अरे नाही आत्या, महत्त्वाची केस आहे, मला पुन्हा रिपोर्ट सकाळी सबमिट करावं लागेल, वरिष्ठांना द्यावं लागेल, पुन्हा ते बोलतील की तुला कामानिमित्त पाठवला आणि तू बाकीच्या काही गोष्टी करत बसला. तर अशा काही गोष्टी त्यांच्यामध्ये होतात. पण आत्या त्याला बोलते की अरे ऐक माझं, आजची रात्र इथं राहा, सकाळी लागलं तर तू उठून लवकर निघून जा. पण तो बोलतो नाही, मला जावं लागेल, जरा महत्त्वाचं केस आहे, महत्त्वाची काही कागदपत्र मला जमा करावे लागणार आहेत. तर ती बोलते ठीक आहे बाबा, पण जाताना सावकाश जा, गाडी जोरात चालू नको, पण मला थोडीशी काळजी वाटते कारण तुम्ही कासारा घाटामार्गे जाणार आहे, कारण कासारा घाटामध्ये उशिराचं काही गोष्टी चांगल्या होत नाही, असे लोक बोलतात की तिथं प्रेतात्मे एक बाई अशी तिथं रात्रीची फिरती हिंडती, तर अशा बऱ्याचशा लोकांना तिथं ते दिसलेलं आहे, म्हणून थोडीशी काळजी वाटते. तर तिथनं थोडा वेळ आणखी गप्पा मारून त्यांना साधारण जेवण वगैरे करून गप्पा मारून एक 9:30 9:45 त्यांना त्यांच्या आत्याच्या तिथं होतात. परत पुन्हा एकमेकांसोबत बोलून आनंद सरांचे वडील आणि ते त्यांच्या गाडीमध्ये बसतात आणि पुन्हा त्यांच्या मार्गाला लागतात. आता त्यांच्या आत्याच्या तिथनं kasara ghat जवळजवळ 55 ते 60 किलोमीटर आहे, म्हणजे तिथपर्यंत जर साधारण आपण ड्रायव्हिंग करून जायचं म्हणलं तर एक आपल्याला 2 तास लागू शकतात कसेही केलं तर. तर ते त्यांच्या आत्याच्या तिकडनं निघून येतात आणि बराच वेळ गाडी चालवतात आणि kasara ghat सुरू व्हायच्या अगोदर एक बोरगाव म्हणून गाव आहे, तर तिथं ते थोडासा स्टॉप घेतात, थोडे फ्रेश होतात, चहा वगैरे पितात, गाडीत पाण्याच्या बॉटल 1, 2, 3 घेतात, कारण ट्रॅव्हल करायचं आहे, घाट लागणार आहे, घाट 8 किलोमीटरचा आहे आणि भयानक घाट आहे, एकदम घनदाट झाडी आहे आजूबाजूला, दिवसा एकदम सुंदर निसर्ग दिसणार तुम्हाला, पण रात्रीच्या वेळेस तितकाच भयानक आहे. तर ते अगोदरच त्या बोरगावच्या तिथे येऊन बाकीच्या त्यांना ज्या गोष्टी लागत होत्या त्या सगळ्या गोष्टी ते गाडीमध्ये ठेवतात आणि पुन्हा ते कासारा घाटमार्गे ठाण्याकडे यायला निघतात. तर बराच वेळ अंतर चालत होते. आता जेवण वगैरे केलं होतं त्याच्यामुळे वडील थोडेसे सुस्तवलेले होते, तर ते थोडेसे असे सीटावरती त्यांनी मान टाकून ते आपले नॉर्मल गाडीतला जो सिस्टम असते ती चालू करून ते गाणे आपली जुन्या पद्धतीचे ऐकत होते.
तर जवळजवळ 1-2 किलोमीटर ते अंतर घाटाचं पार केलं असेल त्यांनी. थोड्या वेळ त्यांना असं वाटायला लागलं की पाठीमागं गाड्या यायच्या थोड्याशा कमी झाल्या, कारण त्यावेळेस साधारण त्यांना 12 वाजले असतील. तर गाड्यांचं थोडं प्रमाण कमी झालं, त्यांना गाड्या पास होत नव्हत्या. आणि ते आता त्या घाटामध्ये झाडं झुडपं मोठमोठाले असल्यामुळं काय होतं, आपली फक्त गाडीची जी लाईट आहे तिचा फोकस फक्त आपल्या समोरच दिसतो आणि तो जो फोकस थोडासा जो आजूबाजूला पडतो त्याच्यामुळे ते आजूबाजूचे जे झाडं आहेत ना ते आणखी डेंजर दिसायला सुरुवात होते. पण एकदम किर म्हणजे एकदम खतरनाक अंधार त्या घाटामध्ये असतो. तर 12 वाजले होते, तर ते आपले निवांत चालले होते, काही घाई गडबड नव्हती, काही नव्हती. त्यांना माहिती होतं आपण निवांत पोचू, कारण अजून 1-2 तास आपण गाडी चालवली तर आपण आपल्या डेस्टिनेशनवरती आपण आरामशीर आपल्या घरी पोचू शकतो. तर निवांत चालले होते आणि काही अंतर पुढं जातात तर थोडंसं त्यांना आहे ना उजव्या बाजूला एक काळ्या रंगाची एक स्कॉर्पिओ त्यांना त्या ठिकाणी आहे ना अशी बंद अवस्थेत त्यांना तिथं दिसते. ते ज्यावेळेस ते सकाळी गेले होते, दिवसाचे गेले होते, त्यावेळेस त्यांना ती गाडी तिथं काय आढळली नव्हती. पण ती गाडी ना तिथं त्यांना अशी चालूमध्ये एक निवांत चालले होते, त्याच्यामुळे ते एक साईडला दिसली. मग त्या ठिकाणी आहे ना त्यांना कोणतरी 2 व्यक्ती त्यांना त्यावेळेस दिसले. 2 माणसांची काहीतरी हालचाल त्यांना दिसली. पण त्याच्यामध्ये ना त्यांना एक साधारण असं दिसलं की एक लहान पोरगं आहे त्यामध्ये, दुसरी व्यक्ती होती ती त्यांना काही दिसली नाही. पण त्यांना थोडासा संशय होता. तर पोलीस माइंड म्हणल्यावरती थोडा संशय येणारच त्यांना. तर त्यांना काहीतरी ते विचित्र वाटतं थोडंसं. तर ते काय करतात, ते गाडी पास करून थोडीशी गाडी पुढं घेतात आणि गाडी बाजूला उभी करतात. गाडीचा ब्रेक मारल्यामुळं त्याचे वडील त्याला बोलतात की आनंद काय झालं रे? तो बोलतो काय नाही, थोडंसं गाडी पाठीमागे उभी आहे, मला वाटतं कुणाची तरी गाडी बंद पडलेली आहे, कुणाला काही मदत लागत असेल, कारण अंधार पण भरपूर झालेला, आता इथं कोण मिळणार आहे. त्याचे वडील त्यावेळेसच त्यांना सांगतात की बाळा गाडीच्या खाली उतरू नको, हा घाट आहे ना चांगला नाही आहे, ह्या घाटामध्ये रात्रीचं सहसा कोणी उतरत नाही आणि तू पण उतरू नको. तर तो त्यांच्या वडिलांना बोलतो की बाबा तुम्ही निवांत बसा गाडीमध्ये, काही टेन्शन घेऊ नका, मी 2 मिनटात आलो, कारण मला थोडंसं तिथं काहीतरी संशयास्पद अशा हालचाली दिसल्यासारख्या झाल्या मला. की या एखाद्याला वाटतं ना की यार गाडीतलं काही चोरी वगैरे काय होतीत का, काय करतात. तर ते त्याचे वडील त्याला पुन्हा बोलतात की जाऊ नकोस, पण ते काय ऐकत नाही. गाडी बंद करून गाडी दरवाजा उघडून त्या स्कॉर्पिओकडे जातात. पण तिथं गेल्यावरती आहे ना त्यांना एक छोटासा मुलगा आहे ना त्या गाडीपासनं पळत जाताना त्यांना दिसतो. साधारण 12-13 वय असेल त्याचं. तो तिथनं पळत जातो आणि त्यांना 2 व्यक्ती दिसल्या होत्या, म्हणजे तो एक मुलगा आणि आणखी एक मोठं माणूस, पण ते दुसरं माणूस त्यांना काही त्यावेळेस दिसलं नाही. तर ते पूर्ण गाडीचा एकदा राऊंड मारतात आणि पाहतात गाडीला काय झाले का. तर त्यावेळेस त्या गाडीचे दोन्ही टायर आहेत ना पंक्चर होते, म्हणजे ती गाडी चालण्याच्या कंडिशनमध्ये नव्हती. तर त्यांना असं वाटलं की यार कदाचित कुणाची तरी गाडी ह्या टायमिंगला फेल झाली असेल, त्याच्यामुळे त्यांनी ती गाडी साईडला लावून ते निघून गेले असेल, कारण इथं राहणं पण रात्रीचं चांगलं नाही आहे, त्यामुळे ते लावून गेले असतील कदाचित.
पण त्यांना तो एक मुलगा पळताना दिसला, त्यांना थोडासा डाऊट आला की यार काय आहे, म्हणजे हे असं अचानक कसं काय घडलं. पण बराच वेळ त्यांनी एक आवाज दिला त्याला, पण कुणी तिथं आलं नाही, कुणी आलं नाही. त्याच्यामुळे ते पुन्हा मग आपल्या त्यांच्या गाडीकडे गेले, गाडी चालू केली आणि आपले निघाले. तर त्याचे वडील त्याला आनंद साहेबाला बोलले, काय झालं रे, कोण होतं का? ते बोलले काय नाही, एक मुलगा मला कोणतरी पळताना दिसला, पण मी बराच वेळा आवाज दिला पण कोणी ऐकलं नाही. ते बोलतात चल जाऊ दे, कोणा तो असेल, कोणाच्या असेल, ते इथले जवळचे असेल, गाववाल्याचे असेल. तर तिथनं ते गाडी चालू करतात आणि थोडा वेळ पुढं थोडेसे जातात आणि गाडी एक टर्नला थोडीशी वळत असेल त्या टायमिंगला धडकन त्यांच्या गाडीखाली त्यांना असं दिसतं की तो जो मागाशी पळालेला मुलगा आहे ना तोच गाडीखाली आला आणि गाडी थोडीशी धडकन एक चाक उचलून गाडी अशी आपटत आपटत थोडीशी पुढं गेली. यार ह्यांना वाटतं की यार तोच पोरगा आपल्या गाडी खाली का आला का यार. ते गाडी आहे ना ब्रेक मारतात. वडील बोलले अरे काय झालं रे, गाडी आपटली. ते बोलतात अहो मी जो पोरगा पाहिला होता ना मला तसं वाटलं की तो पोरगा धडकला आपल्या गाडीला. ते वडील बोलतात की बघ रे बाबा, तुला मी परत सांगतोय, अजिबात तू गाडीच्या खाली उतरू नको. हे ना असं ह्या गोष्टी होत्यात, हे मला वाटत नाही की तो पोरगा असन, पण मी तुला परत सांगतोय गाडीच्या खाली उतरू नको. तो बोलतो नाही हो पण बघू द्या ना, मेला एका जिवंत आहे, आपल्या गाडी खाली आलाय राव. म्हणजे ते स्वतः त्याच्या वडिलांना बोलतात की जर आला असेल तर आपण दवाखान्यापर्यंत त्याला आपण नेऊ शकतो. ते काही त्यांच्या ऐकत नाही आणि गाडीचा दरवाजा उघडतात, खाली उतरतात आणि पाहतात, त्याला पुढेही कोणी नाही आणि पाठीमागच्या साईडलाही कोणी नाही. मग गाडी उचलली कशी काय? त्यावेळेस काही जाणवलं नाही की एवढं जोरात धडकलंय, गाडी उचलून आपले आपटलेत तरी कोणी नाही. म्हणजे काही घटनाक्रम व्हायला बघा कशी सुरुवात होते. अरे पुन्हा ते थोडा 2 मिनटं ना असे थोडे इकडं तिकडं पाहत होते, पण पाठीमागं कुठली गाडी येत नव्हती, समोर नाही कुठली गाडी येत नव्हती. त्यांना आहे ना ते काहीतरी थोडंसं असं भयावह वाटलं, म्हणजे थोडीशी त्यांना भीती वाटल्यासारखं झालं की यार आपल्या डोळ्यांनी आपण पाहिले की एक मुलगा आपल्या गाडीच्या समोर आलाय आणि आपली गाडी त्याच्या अंगावरून धडकन घेऊन आपली गाडी उचलली. म्हणजे आपल्याला कळतंय की कोणीतरी गाडीच्या खाली गेले, गाडी उचलली तर पाठीमागं पडले. आणि ते गाडीचा ज्यावेळेस दरवाजा उघडून ते बाहेर जातात ना, त्यांना मागं रडताना आवाज आला. अरे यार त्यांना वाटलं की यार खरंच यार पाठीमागं. मग ते वडिलांना पण बोलतात, अहो बघा खरंच मी तुम्हाला काय बोलत होतो की आपल्या गाडीच्या खाली ते पोरगं आले. त्याचे वडील परत बोलतात की अरे जाऊ नको, जाऊ नको. ते बोलतात नाही नाही बघा रडण्याचा आवाज येतोय. आणि खरंच त्यांना त्यावेळेस रडण्याचा आवाज आला होता पाठीमागनं. म्हणजे त्यांची गाडी थोडीशी पुढं गेली होती, पाठीमागं आहे ना कोणतरी रडते. आणि तिथे ना ते चालत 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 चालले होते.
आणि तिथं पाहतात तर कोणी नाही आहे. त्याचे वडील त्याच्या पाठीमागे येतात, कारण त्यांना माहिती आहे की यार काही गोष्टी होतात, माणसासोबत पाहिजे. तर ते पाठीमागनं ते पुढं जास्तोपर्यंत त्याचे वडील पाठीमागनं आले होते आणि बोलतात, आहे का रे कोणी? नाही बुवा, तुला तेच सांगतोय की इथं थांबू नको, इथं चल. आपण त्यांच्या जर विळख्यात सापडलो ना तर असं बोललं जातं की आपली गाडी ही दरीतनं खाली सोडून देतात ते. पण त्यावेळेस खरं सांगू का, तर आनंद सरांना आहे ना खरंच त्यावेळेस थोडी घाबरले होते ते, कारण जरा वेगळ्या विचित्र घटना झाल्या त्या. आता जरी पोलीस डिपार्टमेंटमध्ये असले तरी शेवटी ते माणूसच आहेत, किती केलं तरी भीती वाटणारच. तर ते थोडेसे म्हणजे त्यांनासुद्धा थोडंसं भीतीदायक असं वाटली ते गोष्ट, कारण मुलगा रडतोय आवाजाला पण गेला कुठं. पुन्हा आपल्या गाडीत त्याचे वडील म्हणतात की चल बाळा आपल्या इथनं लवकर निघ, घाट संपला, तुला काय वेळ किती वेळ बसायचं कुठं बस. तिथनं पुन्हा ते आपले गाडी चालवायला सुरुवात करतात आणि वडिलांचं आणि पुन्हा त्यांचं बोलणं होतं की ते पण बोलतात की यार मला थोडासा वेगळाच अनुभव आला बरं का आज, मी पहिल्यांदा. आत्या पण बोलली, तुम्ही पण सांगत होते, पण मला थोडंसं मी कधी ह्या गोष्टीकडं म्हणजे अशा नजरेने कधी पाहिलं नव्हतं आणि मी ह्या गोष्टी नाही आहेत हे मी असंच समजायचो, पण ह्या अशा घटना ह्या पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीज अशा होतात मला माहिती नव्हतं. मला असं वाटलं की जर मी ह्या गोष्टी आपण जर बोललो लोकांना तर लोकांना खरंच वाटणार नाही. तर त्या दिवशी त्यांनी जाणलं की काहीतरी आहेत ना, ह्या ज्या अदृश्य शक्ती आहेत ना, निगेटिव्हिटी, ह्या काही गोष्टी अशा घडून आणतात. तिथनं ते बापलेक दोघं आहे ना गप्पा मारत चालले होते आणि त्यावेळेस घाट संपायला थोडासा म्हणजे थोडं अंतर राहिलं असेल आणि पुन्हा ते आपले निवांत गाडीत चालत होते, म्हणजे त्याच गोष्टी बोलत होते आणि तेवढ्यात पुन्हा तो पूर काय ना पुन्हा त्यांच्या गाडीला धाडकन पुढून येऊन धडकतो. अरे मग तर ह्यांची त्यावेळेस थोडी तंतरली ना, यार आता 100% काहीतरी म्हणजे आपल्यासोबत भयानक होणार आहे. त्याचे वडील बोलले तू अजिबात गाडीच्या खाली उतरू नको, काही नको. पण हे बोलले नाही, मला एकदा बघू द्याच काय गेम चालला इथं, काय काय होतंय नेमकं. ते काय करतात, गाडीचा दरवाजा उघडून पुन्हा पाठीमागं जातात आणि पुन्हा त्यांना तोच आवाज यायला सुरुवात होते रडण्याचा. पण ह्यावेळेस जे ते स्वतः त्यांच्या डोळ्यांनी बघणार होते ना, अत्यंत भयानक होतं. जिथं रडण्याचा आवाज येत होता ना, रडण्याचा, ज्यावेळेस तिथं ते थोडेसे चालत गेले आणि तिथं जे त्यांना दिसलं ना, ते अजून स्वतः त्यांनी विसरलेलं नाही, त्यांच्या डोक्यातनं माइंडमधनं त्यांच्या गेलेलं नाही. एक पांढऱ्या रंगात जी साडी अंगात घातलेली बाई, ते जे पोरगं होतं ना, त्या पोराला अशी तिच्या मांडीवरती घेऊन अशी बसलेली त्यांना दिसली. ते पोरगं मोठमोठ्याने रडते, अशी त्याला घेऊन बसलेली, बाळा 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 करते, काय झालं काय झालं काय झालं.
आयुष्यभर त्यांच्या पायाखालची जमीन हलली. आणि ती बाई ज्यावेळेस ना तिथनं त्यांच्याकडं तिचं मुंडकं असं खाली होतं, त्याच्याकडं असं बघायला जाते ना, तितक्या त्यांच्या वडिलांचा पाठीमागून त्यांना आवाज येतो, अरे आनंद चल. तितक्यात ती बाई पण थोडीशी आहे ना पटकन मान वरती करते आणि वडील तिथं आले ना, जे त्याचे वडील आणि आनंद साहेब जे बघतात ना दोघं दृश्य, ते खतरनाक होतं, खतरनाक. जे वडील म्हणतात आनंद पळ, कसल्याही परिस्थितीत पळ. आणि खरंच ती बाई आहे ना, बाई असली खतरनाक रागात त्यांच्याकडे बघत होते ना, अशी दात खडे खात होती ती. ते तिचं जे पोरगं होतं ना, ते अशी मला अशी दाबून धरलं होतं तिने. तिथनं गाडीला स्टार्टर मारून ते स्पीडने गाडी घाटात खाली घेऊन येत. घाट संपतो, एक हॉटेलवरती गाडी साईडला करतात आणि तिथं गाडी उभी करतात. इतकं भयानक दृश्य त्यांनी पाहिलं होतं बापलेकांनी, हे विसरण्यासारखं नव्हतं. त्यांनी त्यावेळेस त्यांची गाडी आहे ना, काहीतरी ते साई पॅलेस सह्याद्री हॉटेल ढाबा काहीतरी आहे ना, त्या कुठेतरी त्याच ठिकाणी त्यांनी उभी केली होती. तिथे गेल्यावरती आहे ना गाडीच्या खाली उतरतात आणि त्या हॉटेलमध्ये जाऊन बसतात. पण आता हे पोलीस आहेत, सांगणार काय कुणाला? सांगितलं तर लोक चेष्टा करतील की यार तुम्ही लोक जर असे घाबरले तर आमच्या सर्वसामान्यांसारखं काय व्हायचं. तर दोघं बापलेक आतमध्ये हॉटेलमध्ये आहे ना थोडे शांत विचार करत बसले होते की यार कशी घटना घडली आपल्यासोबत, खरंच ह्या गोष्टी आहेत. चहा वगैरे पिऊन आहे ना ते त्यांच्या वडिलांना बोलतात की तुम्ही एक थांबा इथं 5 मिनटं, मी आलो. तेच थोडेसे तिथनं उठून ती गाडी लावली होती ना त्याच्यात थोडंसं लांब जाऊन उभे राहिले होते. तिथं गेल्यावरती त्या गाडीकडे ज्यावेळेस ते पाहत होते ना त्यावेळेस ते ना आश्चर्यचकित झाले होते. त्या गाडीत आहे ना, गाडीत तिचे पोरघ आणि ती बाई होती ना पांढऱ्या रंगाची, त्यांना त्यांच्या गाडीच्या मागच्या सीटवरती बसलेली दिसली होती. अक्षरशः त्यांना पाठीमागच्या सीटवरती त्या दोन व्यक्ती बसलेल्या दिसल्या होत्या. आज सुद्धा ती घटना ते विसरलेले नाहीयेत. पण आता अजून दुसरा दिवस उगवलेला नाहीये, जायचं कसं, करणार काय? पुन्हा त्यांच्या वडिलांकडे गेले. वडील म्हणले निघायचं का आपण? तर त्यावेळेस आनंद साहेब त्यांना बोलले की आपण आता जायचं नाही, जोपर्यंत पहाट होत नाही ना अजिबात जायचं नाही. त्यांच्या वडिलांना सांगतात ज्या बाईला आणि ज्या पोराला आपण घाटात पाहिलं होतं ना, आपल्या गाडीत बसलेले आहेत ते.
अख्खी रात्र त्यांनी त्या हॉटेलवरती काढली. ज्या हॉटेलवरती थांबले होते तिथं ते रात्रभर पहाट होसपर्यंत थांबले. सकाळ पहाट झाली, ज्यावेळेस उजेड दिसायला लागला ना त्यावेळेस गाडीत बसले आणि त्यानंतरनं ते पुन्हा ठाण्याकडे आले. पण त्यानंतरनं त्यांना काही तसल्या गोष्टी जाणवल्या नाही. पण ती रात्र खरंच त्यांच्यासाठी ना खरंच भयानक होती. म्हणजे सर्वसामान्य काय, कोणीही ह्या भूतप्रेत आत्म्यांपाशी जर असला आणि त्यांना जर अशा घटना त्यांच्यासोबत झाल्या तर कसलाही माणूस असू द्या आणि कोणीही असू द्या, तो 100% घाबरणार म्हणजे घाबरणार. त्यामुळे कायम लक्षात ठेवा, जर तुम्ही रात्री अपरात्री अशा अनोळख्या जागेवरती जाताय, त्या जागेत निगेटिव्हिटी आहे हे तुम्हाला माहिती नाही, पण तुमच्यासोबत जर काही असा प्रकार ह्या दुष्ट आत्मा जर करत असतील, घडवायचा प्रयत्न करत असेल तर लगेच सावध व्हा आणि त्या ठिकाणाहून पळ काढा. मित्रांनो, आनंद साहेबांसोबत ही घटना अशा प्रकारे घडली होती. असा घटनाक्रम त्यांच्यासोबत झाला होता. तुम्हाला ही घटना कशी वाटली ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलला आत्तापर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओला एक लाईक करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत डरना मना है.